नमस्कार, मी अक्षय कांबरे, आपल्या अक्षय कांबरे ब्लॉग्समध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करीत आहे. तर आज आपण एक नवीन ठिकाणी चाललो आहे, म्हणजेच अयोध्याला चाललो आहे. अयोध्यावरून मग आम्ही काशीला जाणार, वाराणसीला. तर आता श्रावण चालू आहे, तर आज एक शिवलिंगसुद्धा करायचा आमचा विचार आहे. तर अयोध्यावरून आम्ही जाणार काशीला. तर आता आम्ही निघतोय घरातून. आमची फ्लाईट आहे दुपारी पावणे तीन वाजता छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्टवरून अयोध्यासाठी. अयोध्याला सुद्धा नवीन एअरपोर्ट झाला आहे, खूप छान एअरपोर्ट आहे. तर तो सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल या व्लॉगमध्ये. तर आता ओला मागवली आहे. इथून आम्ही आम्ही सहा जण आहोत आणि एक छोटा मुलगा आहे, सात जण आहोत टोटल. तर चला पुढची जर्नी बघा, कंटिन्यू राहा असंच आपल्या व्लॉगमध्ये. खूप मजा येणार आहे. फ्लाईटचा पण अनुभव देतो तुम्हाला, कसा कसा आणि फ्लाईट फ्लाईटमध्ये कसं जायचं वगैरे सर्व काही दाखवतो. तर असेच कंटिन्यू राहा. गाईज, आता आपण पोहोचलो एअरपोर्टला. कोणत्याही गेटमधून तुम्ही एंट्री करू शकता. तर काही ट्रॉली घेतले मी, त्याच्यामुळे मला काही जमत नाही व्लॉग करायला, तरी काढेल मी. गेटमधून एंट्री केल्यानंतर समोरच तुम्हाला ना तुमची जी फ्लाईट असेल त्यांचे काउंटर दिसतील. तर आता आमची स्पाइस जेटची फ्लाईट आहे, तर इथे जायचं आणि इथे बॅगेज द्यायच्या. इथून बोर्डिंग पास देतात आपल्याला. तो बोर्डिंग पास घेऊन मग त्याच्यावर गेट नंबर वगैरे सर्व काही असतो. तर हा अशा प्रकारचा बोर्डिंग पास आहे, मुंबई टू अयोध्या. सीट नंबर असतो, फ्लाईट नंबर असतो बोर्डिंग पासवर आणि गेट नंबर, त्या गेट नंबरवर जायचं आपल्याला. तर हे सगळं झाल्यानंतर आपण पुढे सिक्युरिटीसाठी जाणार. सिक्युरिटी चेकमध्ये सगळं आपलं चेक करणार आणि मग पुढे सोडणार. तुम्ही गेटमधून एंट्री केल्यानंतर असे समोर काउंटर असतात. आता इथे समोर आकाश एअरचं आहे, पुढे स्पाइस जेटचं आहे. तर तिथे जाऊन आपल्या ज्या बॅग असतात त्या ड्रॉप करायच्या आणि तिथून आपल्याला बोर्डिंग पास भेटतो. जेव्हा तुम्ही तिकीट बुक करता तेव्हा तुमच्या किती बॅगेज अलाउड आहेत ते बघा. आमची पण आम्हाला एकच बॅग अलाउड आहे आणि एक कॅबिन बॅग अलाउड आहे. लगेज बॅग पंधरा किलोची आणि कॅबिन बॅग सात किलोची. मोस्टली हेच असतं, पण काही इंटरनॅशनल फ्लाईटला जास्त असतं. तर तेवढंच वजनाचं आहे ना, नंतर खूप महाग पडतं इथे, वजनाचे खूप रेट घेतात. सो हे लक्षात ठेवा. तर हा आपला गेट आहे पंधरा नंबर. तर इथे बघा नऊ ते वीस इकडे आहेत, तर आपल्याला इकडे जायचं आहे. तर यानंतर आपल्याला सिक्युरिटी चेक होईल. तर इथे मोबाईल अलाउड नाही आहे. तर आता सिक्युरिटी चेक झाल्यावर भेटतो. प्रकारे सगळ्या वस्तू ठेवून द्यायच्या आहेत. इलेक्ट्रिक आणि पूर्ण पाकिट वगैरे पट्टा सर्व काढून ठेवायचा याच्यात. तर आता आपली सिक्युरिटी चेकिंग वगैरे झाले, मी सामान वगैरे घेतलं. आता चाललो काहीतरी खायला. हे लोक गेलेत वर, माझा मोबाईल विसरलो गाडीत म्हणून मला टाईम झाला. तर ओलावाला आला घेऊन, त्याला पैसे पण दिले मी.
तर मोबाईल पण भेटलाय आता आपला. आणि आता आज आपल्यासोबत रोहन दादा आहे, शेलगावचे व्यक्तिमत्व, खूप मोठे व्यक्तिमत्व. अल्पेश दादा आहे, अजून हा आलो मॅडम, शीश भाऊ आहे, धना दादा आहे, कल्पेश दादा आहे आणि धनादाचा बारका बोर आहे.
ए, इकडे बघ रे, ए, इकडे बघ, वरती बघ.
हाय कर.
हाय कर ना असं, हाय कर.
या आपण आता खायला घेतलंय, भूक लागलेली आहे आम्हाला, यांना उपवास आहे. तर कल्पेश दादा काहीतरी बोलतात, बोल.
बोल बोल. आता हे बस मध्ये अयोध्या बस मध्ये नेतील, उभा राहून जायला लागेल.
दादा बोलतो आता इथून बस मध्ये नेतील अयोध्याला, जाम कंटाळा येईल, बसायला बी जागा नाही बघा, उभं राहिलो आम्ही. बघूया आता पुढे काय काय होतं. फसवलं काहीच आम्हाला. नाही पोहोचलोय आता आम्ही फ्लाईट जवळ, बस मधून आणला आम्हाला इथे. आता जातो आतमध्ये. काहीच पोहोचलो आता फ्लाईट जवळ, आता जातो आतमध्ये. आमचे पुढे सीट आहेत, त्यामुळे आम्ही आता फोटो वगैरे काढून घेतो. ही फ्लाईट आहे. तर आता फ्लाईट मध्ये चढतोय आणि आपण नेहमीप्रमाणे पाया पडूनच जातो फ्लाईट मध्ये. खूप हवा आहे आम्ही फ्लाईट मध्ये. रोहनदा, कप्यादा, कप्यादा आता बस मध्ये आहेस के? हो दिसत ना. ते सीट रिकामे आहेत वाटतंय, आम्हालाच ठेवलेत. शीश कसा वाटतो फर्स्ट टाइम फ्लाईट?
एक नंबर वाटते. तर आता सीट बेल्टचा त्रास करू दे, मग तुम्हाला सांगतो.
ती सांगायला येईल जे.
सीट बेल्ट छोटा बोलते भाई.
क्या बोला तूने? ये क्या हो गया? काय आता बसलो फ्लाईट मध्ये. आम्ही फ्रंटलाच सीट बुक केलेत, मागे बसमध्ये बसल्यासारखं वाटतं म्हणून. आणि ह्या पॉकेट बघू शकता. आता बसलो फ्लाईट मध्ये. आता फ्लाईट तर खूप डिले झालेली आहे, तरी पण आहे. बघू आता किती वाजता पोहोचते.
रोहन दा कसं वाटतंय? काही हा वॉशरूम आहे, खूप छोटा आहे, म्हणजे इथे जागा पण नाही बघू शकता. आणि मस्त गरम पाणी येतो हात धुवायला. टिश्यू पेपर आहेत आणि हे पण टिश्यू आहेत. इकडे डस्टबिन आहे, इकडे पण टिश्यू आहेत. आणि हा असा छोटासा वॉशरूम स्पाइस जेट. आणि इथून बहुतेक शॅम्पू साठी आहे. आणि इथे सुद्धा टिश्यू पेपर आहेत. टिश्यू पेपरचा पॅकेटच येतो वाटतं. तर काय अशी फ्लाईट आहे आपली छोटीशी, स्वस्तामध्ये आहे, त्याच्यामुळे ऍडजस्ट करू. स्पाइस जेट आपला स्वप्न आहे एमिरेट्स मध्ये कधीतरी नक्की जाऊ. त्याला स्पाइस जेट वाल्यांनी व्हेज मध्ये मील दिलेली, नॉनव्हेज मील पण होती, पण आपण अयोध्येला जातोय त्यामुळे आपण नॉनव्हेज घेतला नाही. तर मी काजू घेतलेत आणि आपल्याला मँगो ड्रिंक दिली. शिश काय घेतला तू? उपमा. आणि बाकी सगळे उपवास वाले आहेत, सगळ्यांनी काजू घेतलेत.
काजू काजू.
एन्जॉय. आणि आता मस्त फ्लाईट एन्जॉय करतोय. ती समोरची सीट होती, मी आता चेंज करून घेतली आहे, विंडो सीट घेतली आता. तू दिलेत आम्हाला आणि फ्रुटी दिली. स्पाइस जेटवाल्यांचा प्रेम बघू शकता. आता आम्हाला इलेक्ट्रल पावडर सुद्धा दिल्यात, सात जणांना सात. खूप प्रेम आहे त्यांचं आमच्यावर. क्लायमेट मस्त झालं एकदम थंड थंड. गाईज इथे पूर आलाय बघा, पूर्ण घरांमध्ये पाणी घुसलंय, भरपूर पाणी पडलंय. गुगलला पण दाखवत होतं फ्लड फ्लड आलाय असं काहीतरी. तर समोर दिसतोय अयोध्या रेल्वे स्टेशन.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that. Spitting slow, spitting fast, I could roast, I could gas. Think I'm okay at last, but I don't know if that
Thank you for traveling with SpiceJet. Have a wonderful evening ahead. Jai Hind.
आज पोहोचलोय आता आम्ही, पुढेच आहेत तर पटकन उतरून जाऊ. पोहोचलोय आता आम्ही, आता उतरलो फ्लाईट मधून, आता बस मधून चालवलं एअरपोर्टला. तर चला पुढे दाखवतो.
दशरथ के नंदन, राम ललाट पे शोभित चंदन, रघुपति की जय बोले लक्ष्मण, राम सिया का हो अभिनंदन। अंजनी पुत्र पड़े चरण में, राम सिया।
पोहोचलो आपण एअरपोर्टला, बघू शकता अयोध्याचा नवीन एअरपोर्ट. पोहोचलो आता वाराणसी, सॉरी अयोध्याला पोहोचलोय आता. तर अयोध्याला आपण आलो आज स्पाइस जेटच्या three twenty five Boeing seven three seven eight हंड्रेडमध्ये. मस्त फ्लाईट होती, खूप डिले होती पण त्यांनी सर्व्हिस मस्त दिली. आता बॅगेज कलेक्ट करतो आणि इथून आपली गाडी आलेली आहे बाहेर इनोवा घ्यायला आपल्याला हॉटेलपर्यंत. तर चला दाखवतो तुम्हाला पुढे. आता आम्ही पोहोचलो आमच्या रूमवर आणि बाबू चाललाय हागायला. आणि आमचा रूम बघा कसा आहे. आमचा रूम आहे तीन बेडचा, पाच हजार रुपये एक नाईटसाठी. हॉटेल समीक्षा इन, मंदिरापासून एक किलोमीटरवर आहे.
आम्ही या हॉटेलला जेवायला आलतो, पंजाबी तडका रेस्टॉरंट. भारी टेस्ट आहे. कधी तुम्ही आले तर इथे येऊ शकता. मंदिराच्या जवळपासच आहे. आणि आता असंच फिरतोय आम्ही, बघू आता पुढे काय काय आहे. तर हा हॉटेल आहे आमचा, हॉटेल समीक्षा इन. मस्त हॉटेल आहे आणि मंदिरापासून साधारण एक किलोमीटरच्या आतच आहे. आम्ही आता मगाशी चालत जाऊन आलो. हॉटेल पण मस्त आहे, रिझनेबल आहे. यांचं गुगलवरून तुम्ही नंबर घ्या किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, जर बुक करायचं असेल तर करू शकता. तर गाईस पोहोचलो आता रूमवर, आता झोपतो आणि हा व्लॉग इथंच एंड करतो. आता डायरेक्ट उद्या दर्शनाचा व्लॉग असेल आपला हनुमानगडी आणि त्याच्यानंतर राम मंदिर आणि अजून खूप जेवढं अयोध्येमध्ये असेल तेवढं सगळं दाखवणार आहे तुम्हाला. तर असेच कंटिन्यू राहा आपल्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग इथेच एंड करतो. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
The next day, the next day, the next day.
आम्ही निघालोय दर्शनासाठी राम मंदिराच्या. तर आता ही गाडी गेली आम्ही रिक्षा, दहा हजार रुपये सीट हॉटेल बसून. तर चला पोहोचलो आता आम्ही हनुमानगडीला. आतमध्ये गाड्या अलाउड नाहीत. हा इथे मंदिर आहे. तर आता इथून चालत जायचं, बघू किती लांब आहे. पोहोचलो आता आपण हनुमानगडीला. बघू शकता हाच मंदिर आहे हनुमानगडी. तर इथे आता आतमध्ये जातो दर्शनाला, मोबाईल अलाउड आहे की माहित नाही. आणि इथे एक दुकानामध्ये आम्ही चपला काढल्यात आणि त्याच्याकडून पेढे घेतो. इथे चपला चोरीला जातात बोलतात म्हणून.
निज मन मुकुल सुधारी, बरने मूंज सुधारी के सुमिरो पवन कुमार। बल बुद्धि विद्या मोहिनी मोहि हरती कलेश विकार। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा, हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मुंज जने मुंज साजे, संकट मोचन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन, विद्यावान गुणी अति चतुर, राम काज करबे को रसिया, सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जलावा, विकट रूप धरि राज सवारे, भीम चंद्र प्रकाश सवारे।
चल चल, मस्त मस्त.
दर्शन करून आलो बाहेर आम्ही. अर्धा तास लागला कारण आरती चालू होती म्हणून टाइम लागला, नाही तर दहा पंधरा मिनिटात दर्शन होतो. तर आता चला, आता राहणार आहे राम मंदिरला. तर चला असे कंटेनर आपल्या ब्लॉगमध्ये. इथून राम मंदिर राईट साईडला आहे आणि इथं आता या हॉटेलला चाललो आम्ही जेवायला, उडपी एक्सप्रेस. चांगला हॉटेल वाटतोय, तर जेवतो आता इथे. तर राम मंदिरची एंट्री आहे, बघू शकता. इथून आतमध्ये मोबाईल वगैरे काहीच अलाउड नाही. तर आता मंदिरात जाऊन दर्शन घेतो आणि जर व्हिडिओ भेटला तर मी तुम्हाला टा- दाखवेलच, व्हिडिओमध्ये टाकेलच. आणि इथूनच लाईन चालू होते, डायरेक्ट मंदिरात जाते आणि पटापट होतं दर्शन, कारण की खूप मोठ्या लाईन आहेत. तर बघूया आता, इथूनच लाईन स्टार्ट होते आणि पुढे गेल्यावर काउंटर वगैरे आहेत मोबाईल वगैरे ठेवण्यासाठी. तर चला पुढे बघूया. का पण आपण सगळे वेगवेगळे लाईनी चालले. नंतर इथे काउंटर आहेत मोबाईल वगैरे जमा करायचे, बॅग, मोबाईल, वॉलेट काय अलाउड नाही इथे. तर इथे जमा करून आता आतमध्ये जाऊया. पहिल्या गेटमधून आतमध्ये आलो आहे आणि इकडे पूर्ण ट्रेनिंग चालू आहे वाटतं. मंदिर मंदिर अजून पुढे आहे. चपला ठेवायला सुद्धा आहे, फ्रीमध्ये आहे चपला ठेवण्यासाठी. आणि त्या साईडला लोकर आहेत मोबाईल ठेवण्यासाठी, समोरासमोरच आहे इथे चपला आणि इथे मोबाईल पर्स वगैरे सर्व होतं. आता आलोय आम्ही दर्शन घेऊन बाहेर. मस्त दर्शन झाला, काहीच टाइम नाही लागत कारण मंदिरात थांबूनच देत नाही आणि एवढ्या लाईनी असतात, सहा सात लाईनी आहेत एक साथ, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. मस्त दर्शन झाला आणि छान मूर्ती, एकदम मन प्रसन्न झाला, एकदम विठ्ठल रुक्मिणी तर विठ्ठलासारखी मूर्ती आहे, तर मजा आली. तर आता आपण रूमवर जाऊ, थोडं फ्रेश होऊ, नंतर अजून कुठे जाऊ फिरायला जाऊ, तिकडे दाखवू. आणि हा फोटोग्राफर आहे आमचा. तर चला आता पुढे दाखवतो.
जय श्रीराम.
जय श्रीराम. काय बोलला? तर गाईज आता संध्याकाळ झाली आणि अयोध्यामध्ये पाऊस पडतोय, मस्त वातावरण झालं, एकदम थंड. म्हणजे सगळे दोन तीन दिवसा पहिले इकडे पूरच आलेला, पण आता कमी होता. आज परत स्टार्ट झालाय थोडा थोडा पाऊस. आणि आमच्यासोबत मार खायची मशीन आहे ना भाऊ, बाबू कुठे आहे दाखव जरा.
तो तो म्हणते बोलते कपिला बोलते नेपाळला सोडून या.
मार खायची त्यांनी काय माहिती आहे, आपल्या बरोबर बोलते मार खायची मशीन होती, दाखवली की बोलते.
गोटा म्हणते कपिला नेपाळला सोडून या बोलते.
भाई इज्जत ही नाही रे.